शिराळा तालुका शिराळा येथे भारतीय जनता पार्टी संघटन पर्व अंतर्गत शिराळा शहर मंडलांमध्ये गाव वस्ती संपर्क अभियान प्रभावीपणे राबवण्यात आलं. यावेळी आमदार श्री सत्यजित देशमुख भाऊ, के डी पाटील, रणजित नाईक भैया, सम्राट सिंह शिंदे, शहर भाजप मंडल अध्यक्ष कुलदीप निकम, ग्रामीण भाजप मंडल अध्यक्ष सत्यजित पाटील, संभाजी नलवडे हे प्रमुख उपस्थित होते. यावेळी भाजप पदाधिकारी कार्यकर्त्यांनी ग्रामस्थांच्या सहकार्याने शिराळा येथील दत्त मंदिर एस टी डेपो येथे स्वच्छता व साफसफाई केली. कापरी येथील जनाई मंदिरांची स्वच्छता व साफसफाई केली. इंगरुळ येथील विठ्ठल मंदिर स्वच्छता व साफसफाई करण्यात आली. शिराळा येथे कारसेवक श्री तानाजी हिरवडेकर यांचा सत्कार करण्यात आला. कापरी व इंगरुळ येथील केंद्र शासनाच्या विविध योजना, लाभार्थ्यांच्या भेटी, नागरिकांशी थेट संपर्क व संवाद आदी उपक्रम राबवले. तसेच पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांचा देशवासियांशी जनसंवाद मन की बात च्या एकशे एकविसाव्या भागाचं थेट प्रक्षेपण देखील दाखवलं. शासनाच्या विविध योजना, लाभार्थ्यांशी संवाद, नागरिकांशी संवाद आदी उपक्रम राबवण्यात आले. यावेळी विक्रम पाटील, संतोष इंगवले, राजू पाटील, विनोद कदम, उत्तम गायकवाड, भारत जांभळे, अण्णासो गायकवाड, अभिजित यादव, जगदीश कदम, प्रकाश पाटील, शुभम देशमुख, अखिलेश पाटील, गणेश दिवटे, अभिजित शणेकर, सचिन नलवडे, प्रशांत कानकात्रे, भारत नलवडे, वीरेंद्र पाटील, ओंकार पाटील, शाहू निकम, निवास माने, संतोष कांबळे, सचिन पाटील, अधिक चरापले, गणेश खबाले आदी उपस्थित होते.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.